नमस्कार, मी विकास गायकवाड आणि तुम्ही पाहता India Star 9, आवाज जनतेचा. आज आपण आलेलो आहोत goregaon भगतसिंग नगर नंबर 2 या ठिकाणी. खूप वर्षापासून, म्हणजे गेल्या 20 वर्षापासून प्रोजेक्ट रखडलेला आहे आणि खूप मोठी लढाई इकडे जे भाजपाचे उत्तर भारतीय आघाडीचे goregaon चे तालुका अध्यक्ष संतोष शाह जे आहे आणि त्यांच्या टीमनी खूप मोठी 20 वर्ष लढाई लढली आणि आज त्या लढाईचा अंत झाला आहे असं बोललं जात आहे. आपल्याबरोबर संतोष शाह जे आहे. संतोष शाह सर, काय आज काय होतं प्रोग्राम, काय बोलाल आजच्या प्रोग्रामबद्दल?
सर्वप्रथम मी इंडिया टीव्हीचं आभार मानतो की तुम्ही इथं आल्यात आपले वेळ काढून. आज जी आमची 20 वर्षाची इथं बिल्डरसोबत जी लढाई होती ती एक मानसन्मानाची लढाई होती, स्वाभिमानाची लढाई होती. कारण आम्ही प्रोजेक्टच्या विरोधात नव्हतो कधीही. आम्ही हे सांगत होतो की जे जुने लोक आहेत आणि जे पहिलेपासून ज्यांची लोक इथं राहतात त्या सोसायटीवरती त्यांना ना घेता ते कालचे आलेले एजंट लोक बिल्डरचे ते सोसायटीच्या पदावरती त्यांनी नियुक्ती केली. ही जे काम होतं त्यांच्या विरोधात आमची लढाई होती. आज 20 वर्ष हे लोकांनी फक्त लोकांना फसवण्याचं काम केलं. पात्र अपात्रच्या नावाखाली 2.5 लाख 3 लाख रुपये लोकांकडून गोळ्या करायचं काम केलं आणि आपलं घर भरलं ते लोकांनी. प्रोजेक्टकडे यांनी लक्ष नाही दिलं. आपलं घर कसं चालतो, आपले बाहेर प्रॉपर्टी कशी वाढती, हे सर्व त्यांनी बघितलं आहे. आज जेव्हा 20 वर्ष झाल्यानंतर आज रिषभराज म्हणून डेव्हलपर आहेत हरीश जैन, ते आमचे विद्या ठाकूर इकडचे स्थानिक आमदार, इकडचे स्थानिक नगरसेविका श्रीकला पिल्ले यांच्याशी संबंध केला, संबंध साधला आणि त्यांना मध्यस्थी ठेवून की बाबा आता मी इथं डेव्हलपर म्हणून आलो आहे, पाठीमागचं जे काय आहे ते विसरून जा, आता मी डेव्हलपर आहे, मी डेव्हलप करणार आहे. तर इकडचे स्थानिक आमदार हे लोकांनी आम्हाला बोलवलं, कारण माझ्याबरोबर मी एकटा नाही आहे, माझ्याबरोबर आज 12 सोसायटी लोक आहेत, आम्ही 600-700 टेनंट माझ्याबरोबर आहेत. आणि दुसरी गोष्ट की माझ्या त्याच्यात काय स्वार्थ नाही आहे, मी वन टूवाला मुलगा नाही आहे की एक का दोन, एकचं दोन केलेला ना मुलगा आहे. जे माझा 20-30 वर्षापासून जे माझ्या आईवडिलांचं जे एक दुकान एक मकान होतं ते आजही आहे.
तर मला कुठं जायची गरज काय? कोणी बिल्डर आला तर मला ते एक दुकान एक मकान कोण पण देणार आहे. पण माझी लढाई हीच होती की गोरगरिबांना जे तुम्ही लुटताय, ज्यांच्याकडून तुम्ही 2.5 लाख 3 लाख रुपये घेतायत, त्यांच्यावरती अन्याय करतायत, त्याच्याविरुद्ध माझी लढाई होती. रिषभराजला भेटलो, रिषभराजची वार्ता झाली, त्याने आम्हाला कमिटमेंट केला आहे. सर्व सोसायटी जे माझ्याबरोबर होती की संतोष भाई, आपको किसी को 2.5-3 लाख रुपया देना नहीं पड़ेगा, आप बोलोगे ये हमारे साथ में हमारे लोग हैं, पहले से जुने लोग हैं, उसका घर पात्र करके देने का हमारा काम है. चाहे वो फिर हमको सरकार को जो भी हमको देना पड़े या जो भी उनका खर्चा लगेगा वो हम देंगे, बाकी हम आपके लोगों का काम करके देंगे. एक झालं. दुसरं, आमची वेगळी सोसायटी म्हणून, हाऊसिंग सोसायटी म्हणून आम्हाला एक वेगळी सोसायटीचं त्यांनी आश्वासन दिलं की बाबा तुमचं ह्या प्रोजेक्टमध्ये एक वेगळी सोसायटी असणार, तुमचे जे काय पदाधिकारी आहेत ते तुम्ही इलेक्शन करा, निवडा आणि तुमची सोसायटीची वेगळी स्थापना करा. तर आम्ही त्या सोसायटीची स्थापना केली, भगतसिंग नगर नंबर 2 रहिवासी संघ या नावाखाली आम्ही वोटिंग केली आणि ते इलेक्शन झालं. आणि नंतर आम्ही या प्रोजेक्टमध्ये एक आमचाही आज नाही 4 दिवसानंतर आमचाही हाऊसिंग सोसायटीमध्ये नाव येणार सोसायटीचं. आणि मग जे माझ्याबरोबर होते 10-12 सोसायटीचे लोकं, त्यांनाही वाटलं की संतोषभाई आता आपल्याला सर्व काय ते ॲग्री झाले, तर आपण हे चांगले लोक आहेत, त्यांच्याबरोबर आपण काम केलं पाहिजे. तर मी पण माझा एक पाऊल पाठीमागं घेतला आणि त्यांनी आपल्या लोकांसाठी 10 पाऊल पुढं घेतलं आहे. तर आज ह्या निमित्ताने आमची एक ऑफिस पण झाली, ऑफिस पण त्यांनी स्वतंत्र करून दिलं आहे. आणि या ऑफिसचं आज उद्घाटन होतं, ते उद्घाटन रिषभराज यांच्या हस्ते झाला. त्या उद्घाटनाच्या वेळेस इकडचे स्थानिक नगरसेविका, माजी नगरसेविका श्रीकला पिल्लेही उपस्थित होते. त्यांचाही खूप मोठा वाटा आहे ह्या प्रोजेक्टमध्ये आणि त्यांनी आपल्यासाठी भरपूर प्रोजेक्ट झाला पाहिजे असं त्यांची एक इच्छा आहे. आणि त्यांची म्हणण्याप्रमाणे आम्ही आता 2 पाऊल पुढं टाकलेलं आहे.
हा जे प्रोजेक्ट आता तुम्ही प्रयत्न केला आणि हा प्रोजेक्ट चालू होणार आहे, तर तुम्ही स्थानिक जनतेला काय सांगाल की काय करायला पाहिजे? तुमच्याबरोबर सामील होणं गरजेचं आहे, जनतेला तुम्ही विश्वासात घेण्याचं गरज आहे, तर त्याप्रमाणे तुम्ही जनतेला काय मेसेज द्याल?
आता जनतेला आम्ही सांगितलं आहे की बाबा चांगला बिल्डर आपल्याला भेटलेला आहे, त्याचं goregaon मध्ये एक 4 प्रोजेक्ट चालू आहे रिषभराजचा.
आणि आता आपल्याला काम करायचं आहे, जोडायचं आहे, म्हणजे आता आपल्याला त्यांच्याकडून त्यांची प्रत्येक सोसायटीमध्ये मीटिंग लावून त्यांचे जे काही डॉक्युमेंट्स आहे ते आपल्याकडे जमा करावं लागेल ऑफिसमध्ये. आणि जे काय त्यांची समजा थोडंफार कुठं पेपरही कमी असला ते आपण करून घेऊ आणि याच्या पुढं काम करू.
धन्यवाद सर. अशाच प्रकारे जनतेचा आवाज सर्व समाजापर्यंत, प्रशासनापर्यंत नेण्याचा आम्ही प्रयत्न करतो. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.